733 कोटींची आर्थिक मदत जाहीर. नेमकं काय आहे या बातमीमध्ये आपण आता जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. जुलै ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या नुकसानीची भरपाई करण्यासाठी सरकारने शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत जाहीर केली आहे. एकूण 733 कोटी 45 लाख 84 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यासाठी शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला असून या मदतीचा लाभ लवकरच पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. तसेच राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसला होता. अतिवृष्टीमुळे पिके वाया गेली तर काही ठिकाणी शेतजमिनीही नष्ट झाल्या. त्यामुळे शेतकऱ्यांवर मोठे आर्थिक संकट ओढावले होते. सरकारने ही परिस्थिती लक्षात घेऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा हात दिला आहे. मंजूर केलेला निधी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येणार आहे. यामुळे शेतीत पुन्हा गुंतवणूक करणे शक्य होणार असून शेतकऱ्यांना नवीन आशा मिळणार आहे. राज्यात नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरकारकडून निविष्ठा अनुदानाच्या स्वरूपात आर्थिक मदत दिली जाणार आहे. राज्यातील 5 प्रमुख विभागांमधील 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. सरकारने 1 जानेवारी 2024 रोजी घेतलेल्या निर्णयानुसार ही मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. यामध्ये 3 हेक्टरपर्यंत शेती असलेल्या शेतकऱ्यांनाच हा लाभ मिळेल. आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना थोडा आधार मिळणार आहे. सरकारचा उद्देश शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसाठी लागणाऱ्या निविष्ठा खरेदीस मदत करणे हा आहे, ज्यामध्ये बियाणे, खते आणि अन्य शेती उपयोगी साधनांचा समावेश होतो. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्वरित मदत मिळावी यासाठी सरकारने थेट लाभ हस्तांतरण DBT प्रणालीचा अवलंब केला आहे. त्यामुळे कोणत्याही मध्यस्थांशिवाय शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. शेतकऱ्यांना नव्याने उभारी घेण्यास मदत होईल. या योजनेबाबत कृषी विभागाशी संपर्क साधावा. नुकसान भरपाई यादी नाशिक विभाग. राज्य सरकारकडून नाशिक विभागाला सर्वाधिक 363 कोटी 66 लाख 23 हजार रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या विभागातील जिल्हे निधी वाटपाप्रमाणे नाशिक जिल्हा 193 कोटी 7 लाख 8 हजार रुपये, जळगाव जिल्हा 144 कोटी 89 लाख 9 हजार रुपये, धुळे जिल्हा 9 कोटी 19 लाख 36 हजार रुपये, पालघर जिल्हा 9 कोटी 67 लाख रुपये. अमरावती विभाग. अमरावती विभागालाही मोठ्या प्रमाणात मदत मिळाली असून त्यासाठी 324 कोटी 47 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आहे. या विभागातील जिल्हे निधी वाटपाप्रमाणे बुलढाणा जिल्हा 300 कोटी 35 लाख रुपये, अकोला जिल्हा 22 कोटी 73 लाख रुपये, यवतमाळ जिल्हा 48 लाख रुपये. तसेच नागपूर विभागामध्ये नागपूर विभागासाठी 24 कोटी 14 लाख 25 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या विभागातील जिल्हे निधी वाटपाप्रमाणे नागपूर जिल्ह्यासाठी 10 कोटी रुपये, वर्धा जिल्ह्यासाठी 11 कोटी 76 लाख रुपये, तसेच गडचिरोली जिल्हा 2 कोटी 39 लाख 69 हजार रुपये आहे. पुणे जिल्ह्यासाठी 2 कोटी 60 लाख रुपये, तर सांगली जिल्ह्यासाठी 8 कोटी 5 लाख रुपये, तसेच ठाणे जिल्हा 3 लाख 2 हजार रुपये, रायगड जिल्हा 3 लाख 25 हजार रुपये, रत्नागिरी जिल्हा 1 लाख 31 हजार रुपये आणि सिंधुदुर्ग जिल्हा 5 लाख 2 हजार रुपये असे आहे. विशेष ठळक निधी वाटप. तुलनेने काही विभागांना कमी निधी मिळाला असला तरीही शेतकऱ्यांना शक्य तितक्या लवकर मदत देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. शासनाच्या या निर्णयामुळे पिकांचे मोठे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आधार मिळणार आहे. विशेषतः ज्या भागात हवामान बदलामुळे मोठे नुकसान झाले आहे तिथे ही मदत अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. आर्थिक मदत मोलाची ठरेल. शेतकऱ्यांसाठी आर्थिक दिलासा. शेतकऱ्यांचे शेतीमाल आणि पिके उद्ध्वस्त झाली असून सरकारने या परिस्थितीची दखल घेत आर्थिक मदत जाहीर केली आहे. हा निधी थेट शेतकऱ्यांच्या मदतीसाठी वापरण्यात येणार असून यामुळे त्यांना काही प्रमाणात दिलासा मिळेल. नैसर्गिक संकटामुळे उभ्या पिकांचे मोठे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांवर आर्थिक ताण आला आहे. शासनाच्या या मदतीमुळे शेतकऱ्यांना काहीसा आधार मिळेल आणि पुढील हंगामासाठी तयारी करणे सोपे होईल. तसेच योजनेचे मुख्य फायदे: शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसाठी आवश्यक निविष्ठा खरेदीसाठी आर्थिक मदत, थेट लाभ हस्तांतरण DBT प्रणालीद्वारे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा, 3 हेक्टरपर्यंत शेती असलेल्या शेतकऱ्यांना लाभ, निधीपात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा, कोणत्याही मध्यस्थींशिवाय पैसे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे. योजनेतील पात्रता निकष: नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना लाभ, जुलै ते ऑक्टोबर 2024 या काळातील नुकसानीसाठी मदत, 3 हेक्टरपर्यंत शेती असणाऱ्या शेतकऱ्यांनाच लाभ, आधार लिंक असलेले बँक खाते आवश्यक आहे. लाभ घेण्यासाठी माहिती बघा. थेट लाभ हस्तांतरण प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. योजनेबाबत अधिक माहितीसाठी कृषी विभागाशी संपर्क साधावा. आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करावी. शेतीचे नुकसान झाल्याचा पुरावा आवश्यक. 1 जानेवारी 2024च्या निर्णयानुसार निधी वितरण.
राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली 733 कोटी 45 लाख 84 हजार रुपयांची आर्थिक मदत ही नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे. विशेषतः राज्यातील 22 जिल्ह्यातील 3 हेक्टरपर्यंत शेती असलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे शेतकरी नव्याने उभारी घेऊ शकतील आणि पुढील हंगामासाठी तयारी करू शकतील. नैसर्गिक आपत्ती हा शेतकऱ्यांसाठी मोठा आघात असतो, परंतु सरकारच्या या निर्णयामुळे त्यांच्या आर्थिक आणि मानसिक संकटात काहीसा दिलासा मिळणार आहे. तर या ठिकाणी आपण आता जी पूर्ण संपूर्ण लेटेस्ट बातमी बघितली, या आजच्या बातम्या होत्या. आता याच्यामध्ये अजून काय काय बदल होईल ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तर बघूया. पण 733 कोटींची आर्थिक मदत जाहीर हे आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली या व्हिडिओच्या माध्यमातून. तसेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चालू व्हिडिओच्या खाली indian famous farmer या नावासमोर लाल कलरचं सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेले नोटिफिकेशनची घंटी तुम्हाला दाबायची आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.